नमस्कार, मी अश्विनी. मी आज तुम्हाला भाजीचा मसाला करून दाखवणार आहे. कुठल्याही भाजीला तुम्ही हा मसाला वापरू शकता. सुक्या भाजीला किंवा रस्सा भाजीला, नंतर भरलेली वांगी, मटकीची भाजी, फ्लावरची भाजी, कुठलीही भाजी असेल त्याला हा तुम्ही मसाला घालू शकता. फक्त फोडणी करायची, जिरं मोहरी कांदा टाकायचा आणि हा मसाला टाकायचा. बाकी काही नाही टाकलं तरी चालतं. खूप छान होते ही मस्त भाजी या अशा मसाल्याने. तर तुम्हाला साहित्य दाखवते मी काय काय घेतलं आहे ते. मी इथं मिरच्या घेतल्यात पन्नास ग्रॅम, एक वाटी खोबरं घेतलं आहे, एक वाटी शेंगदाणे घेतलेत, एक वाटी धने आहेत, आलं आहे, विलायची आहे, हिरवी विलायची पाच ते सहा विलायची आहेत, एक चमचा जिरं घेतलं आहे, लसूण घेतला आहे, तीळ आहे आणि हे तमालपत्र आहे, तेजपत्ता आणि हे दालचिनी आहे बघा, हे दोन ते तीन तुकडे दालचिनीचे आहेत. आता हे सर्व मी भाजून घेणार आहे, सुकंच भाजणार आहे, त्याला तेलाची गरज नाही आहे, फक्त सुकं भाजून घ्यायचं आणि जास्त पण भाजायचं नाही, थोडं कमीच भाजायचं. जास्त भाजलं तर ते करपतं आणि मग मसाल्याला करपट वास येतो, म्हणून थोडंसंच भाजायचं. थोडंसं त्याचा ओलसरपणा असेल तो निघून जायला पाहिजे लसूण आणि शेंगदाण्याचा, म्हणून जरा थोडंसं शेंगदाणे आणि लसूण जास्त भाजायचं, बाकी सर्व थोडं थोडं भाजलं तरी चालतं. तर आता मी हे भाजून घेते आधी आणि तुम्हाला दाखवते. आता भाजताना काय मी तुम्हाला दाखवत नाही कारण व्हिडिओ खूप मोठा होईल. तर मी हे भाजून घेते आणि मग तुम्हाला मसाला तयार झाल्यावर दाखवते. मिक्सरला लावून घेणार आहे आणि यामध्ये मी अर्धा चमचा मीठ आणि अर्धा चमचा हळद घालणार आहे. तर ते मी मसाला वाटतानाच घालेन. तर मी आता मसाला तयार झाल्यावर दाखवते तुम्हाला. खूप छान होतो हा मसाला, एकदम टेस्टी लागतो. चिकनमध्ये पण तुम्ही घालू शकता हा मसाला, कारण तो छान चविष्ट असतो. आणि ही मी बेडगी मिरची घेतली आहे, तर तुमच्याकडे कुठली दुसरी मिरची असली तर तुम्ही घेऊ शकता. तर मी आता हे भाजून घेते आधी आणि मग मिक्सरला लावून घेते आणि मग दाखवते तुम्हाला. सुंदर असा हा भाजीचा मसाला तयार आहे. मी मिक्सरला वाटून घेतला आहे आणि कलर पण बघू शकता तुम्ही किती मस्त आला आहे तो. मी बेडगी मिरची वापर वापरल्यामुळे त्याचा कलर असा छान आला आहे. तुम्ही पण बेडगी मिरची वापरा, नाहीतर मग दुसरी वापरली तरी चालेल. खूप छान लागतो हा मसाला एकदम आणि त्याचा वास सुगंध पण किती मस्त दरवळतोय, खूप छान एकदम आत्ताच तयार केल्यामुळे. आणि हा मसाला बाहेर फ्रीजच्या बाहेर दोन तीन महिने राहू शकतो आणि फ्रीजमध्ये ठेवला तुम्ही तर एक सहा महिने पण तो राहू शकतो, काही होत नाही. आणि एका काचेच्या बरणीमध्ये हा तुम्ही मसाला भरून ठेवा, व्यवस्थित राहतो तो. आणि तुम्ही क कुठल्याही भाजीला वापरा, खूप छान लागतो. सकाळची घाई असते आपल्याला स्वयंपाक करताना, तर शेंगदाण्याचा कूट बारीक करा, नाहीतर खोबरं बारीक करून घाला. त्यापेक्षा हा दोन तीन चमचे मसाला टाकला की छान होते भाजी. तर तुम्ही पण असा करून बघा मसाला आणि तुमचा कसा होतो तो मला कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर मला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.